डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अठरा महिने आणि अकरा दिवस या कामखंडामध्ये जे संविधान निर्माण केले ते संविधान आम्ही भक्ताचे लोक आणि हे आम्ही स्वतःला समर्पित करत आहोत याचा अर्थ असा की या देशातील लोक हेच या देशाचा आणि राज्य घटनेचा आहे आणि ह्या लोकांसाठी हे समर्पित केलेले संविधान आहे हे संविधान बदल जाणार आहे अशा पद्धतीचा आरोप काँग्रेस त्यांचे मित्रपक्ष आणि अन्य विरोधक अशा पद्धतीचा भ्रम या देशामध्ये निर्माण करत आहेत परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे संविधान त्याचा मूलभूत ढाचा कुणालाही बदलता येणार नाही आणि मूलभूत ढाच्यामध्ये दुरुस्ती करता येणार नाही अशा पद्धतीचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे काँग्रेस त्यांचे मित्रपक्ष आणि अन्य विरोधक संविधानात बदलणार आहे बदलणार आहे अशा पद्धतीची गुडाचे आरोप आणि देशातील लोकांच्या मनामध्ये भीती गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न करत आहे त्याला काहीही ना अर्थ नाही बेचाळीस वेळा घटना दुरुस्ती करताना इंदिरा गांधी यांनी या देशातील नागरिकांचे मूलभूत हक्कांवर ना सुद्धा गदा आणली होती मूलभूत अधिकाराला बंदिस्त केलं होतं आणि त्रेचाळीसव्या घटनेच्या दुरुस्तीतून परमपत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो प्रियांबल लिहिलेला आहे जी उद्देशिका आहे त्या उद्देशिकेमध्ये धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे शब्द ॲड करण्यात आलेले आहेत